Kittu दादाला भेटायला आणि कोकोची एक्साइटमेंट बघा.
गाडी तोच चालवतो. हे बघा, हे बघा, गाडी तोच चालवतोय आज Coco. Hello, hi, so नमस्कार सगळ्यांना, आमच्या कोकोच्या ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कर असं कर, टाटा कर, टाटा, हाय. सो आमच्या कोको आलेला आहे बोईसरला. कोको आमचा बोईसरला आलोय आणि कोकोनी तयारी केलेली आहे. आता आम्ही चाललोय Kittu दादाला भेटायला. यायचं तुला Kittu दादाला भेटायला यायचं बाबड्या? चल आम्ही चाललो कोको, आम्ही चाललो आम्ही. हे बघा, आताच रडून झालंय कोकोचं, त्याच्या डोळ्याचे अश्रू बघा. कसं का बरं रडत होता कोको तू? कोको का रडत होता तू बाळा? कारण त्याला खिडकीत उभं राहायचं होतं आणि आहे ना मी त्याला आहे ना खिडकी बंद करून घेतली आणि गादीवर बसवलं, तर लगेच रडायला लागला. चला चला बसा इथं, बसा इथं असं आता. हो हो, आता मी लावून घेतो खिडकी. आहे बा, खिडकी लावून घेतो. इकडे बघा, इकडे बघा. चाललो मी, चाललो मी कोको. हे बघा, खिडकी उघडायला सांगतोय आता. नको तिकडे बोट जाईल बाबड्या. थांब, उघडतो हा, उघडतो उघडतो हा. हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ. हा कोको, ओय कोको, खुश खुश, हॅपी. सो आम्ही कोकोचं नवीन चॅनल का चालू केलं, हा मला एक दोन कमेंट्स आल्या की कोको तुमच्या व्हिडिओजमध्ये पण छान दिसतो. ॲक्च्युली काय होतं, कोकोचे आहे ना आपण जेव्हा काही चांगले स्पेशल ब्लॉग बनवतो ना आणि त्याचं थंबनेल ठेवतो, तर बेबी पॉलिसी अंतर्गत आहे ना आपलं यूट्यूब कमेंट्स ऑफ करून टाकतं आणि त्यामुळे ना त्याचं सेपरेट चॅनल आम्ही चालू करण्याचा विचार केला. आणि तुम्ही पहिल्या ब्लॉगला त्याच्या खूप खूप जास्त प्रेम दिलं, तर इथून पुढे कोकोचे सगळे ब्लॉग, तो काय काय डेली ॲक्टिव्हिटी करतो, काय काय नवीन शिकतो आणि आम्ही त्याच्यासाठी काय काय करतो, हे सगळे त्याच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत. हो ना कोको? अरे बापरे, हे बघा, हे बघा, त्यांनी केस पकडला आहे आणि तो दाखवतोय की हे काय डॅडू, बाल आहे, केस आहे बाबड्या, तो सोडून दे, फेकून द्या ते. छी आहे छी, छी आहे छी. चला चला, जायचं आपल्याला Kittu दादाकडे. चला. कोकोची मम्मा तयार नाही झाली अजून, झाली का नाही? हो बापरे, अरे बापरे, पाहिलं ना तुझी मम्मा कोको किती नखरे करती.
हसते मला बघून तो काय करते म्हणून.
चल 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 करतोय मला. सोनपापडी माझी राजा.
हा घे घे घे, त्याला घे, त्याला मम्मा पाहिजे, घे त्याला मम्मा पाहिजे, मम्मा.
अहो तिकडे माझे केस ओढतो ना तो माझा राजा.
त्याने मम्मा दिसली का मग तो काय माझ्याकडे येत नाही.
अय्या, तुम्ही त्याची पॅन्ट चेंज नाही केली प्रीतू? ओली झाली पूर्ण.
अय्या मी आत्ता बघितली ग.
असं तुम्ही हातात उचलली, तुम्हाला ओलं नाही लागलं का?
नाही, मी एक साईड ही उचलली आणि ती अर्धीच ओली. ते बघ कसं करता हो.
असं कसं करता हो तुम्ही? पोराकडे तुमचं लक्षच नाही थोडं पण, म्हणजे मी दिलं तरच लक्ष आहे.
ओ my God, oh my God. पाहिलं ना कोको किती राग होती तुझी मम्मी मला. ए कोको कोको असा आवाज दिल्यावर बरोबर बघतो, लय शहाणा आहे तो.
तितली बोली हट बदमाश, तितली बोली हट बदमाश, हट बदमाश तेरा घर है पास. त्याला खूप आवडतं मी गाणं बोलल्यानंतर. असं बघ,
मला पण खूप आवडतं, पण माझ्यासाठी नाही गाणं गात तू असं.
नाही, माझ्या राजासाठीच गाणं गाते.
चांगली गंमत आहे तुझी.
किट्टू दादाच्या घरी चाललोय, किट्टू दादाला भेटायला आणि कोकोची एक्साइटमेंट बघा.
गाडी तोच चालवतो. हे बघा, हे बघा, गाडी तोच चालवतोय आज. कोको किट्टू दादाच्या घरी नाही आपल्याला. हा बाबड्या कोको, ए, किट्टू, ए कोको.
हा, आपण आजूबाजूला बघतो तर वरती पण बघतो बघा.
हा वरती पण दिस. आता वळवायची कोको, वळवायची आता. बापले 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 बापले.
सोनपापडी चल इकडे ये, गाडी ड्राईव्ह करू दे त्यांना. चल इकडे, चल पिल्लू.
त्याला खूप आता रडल बघा कसा आता.
दे इकडे.
आता बघा परत ये कोई बात हुई. खरं रडून दाखवणार आहे, खरं खरं रडून दाखव एकदा. ए पोरा घ्या याला.
चला, तुला मी इकडून दाखवते गाडी. चल तू इथे इथे चालव गाडी. चल. अरे बापरे, दाखव तुला.
<laughs> त्याला ते स्टेअरिंग घ्यावं लागेल, स्टेअरिंग.
हा चल, असं असं उभं राहा. चला चला, नाही
नाही नाही म्हणतोय, नाही.
चला
<laughs>
चला,
चला किट्टू दादाला भेटायला जायचे आता कोकांगला.
चलो चलो चलो.
हुर्र हुर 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 हुर.
चला, कोको पोहोचलेला आहे किट्टू दादाकडे. आता किट्टू दादाशी भेटणार. किट्टू दादाला खायला काय आणलं तू?
आंबे आंबे आणले आंबे.
आंबे घेऊन आलाय किट्टू दादा. किट्टू दादाला खायला मँगो आणले माझ्या पिल्लूनी, कारण किट्टू दादाला मँगो खूप जास्त आवडतात.
हा, चल चल, मला बघितलं आता बाहेर ना, आता नाही राहत तो तुझ्याकडं. त्या बाय
घ्या तुम्हीच घेऊन त्याला. ना आता त्यांच्याकडे थांबायचं, माझ्याकडे यायचं नाही तू आता, बिलकुल यायचं नाही माझ्याकडे.
जाय मम्मीकडे जा.
कोको चल जा, बाय बाय.
त्या बाय. टाटा. तुझ्याकडे नाही यायचं आता आम्हाला. बाय बाय कर, बाय बाय कर तिला, बाय बाय कर.
नको येऊ जा.
टाटा बाय बाय. अरे कर ना.
कोकांगला भेटायला कोण आलं?
गेलं बाय बाबाकडे गेलं.
बाबा आले.
कोण
कोकांग कोको
कोण आहे कोण आहे? बाबा आहे ना? जिप्पा कशी करतो
<laughs> ए कोकम
मोबाईल मध्येच पाहतो नुसतं.
मोबाईल मध्येच पाहत होतो जरा.
चला.
चला आपल्या घरी जायचं आता. किट्टूकडे जायचं, किट्टूकडे.
रडत नाही पण ना आता, म्हणजे असं ओळखतो तो.
अजिबात
ओळख.
नाही. <laughs> चला टाटा टाटा.
अजून काय घ्यायचंय?
सरप्राईज दिलं त्याला.
मी बाहेर चालला.
लांब लांब.
काय काय माझे कपडे बघ कसे.
तुझं एवढं नंगू पंगू होता, कपडे कधी घातले?
तुझे कपडे दाखवतो.
खरं सांग, खरं सांग, कपडे कधी घातले?
माझे दिमागचे कपडे.
दरवेळ
डीमार्टचे कपडे तुझे?
काल डीमार्टला गेला होता तू.
बापरे.
धर Kittu दादा, तुला mango आणले मम्मा, तुझे आवडते mango.
पॅन्ट कुठे आहे Kittu?
कोणाची सुंदर लेक कोणाची, आगा कोणाची ग
बापरे.
नाही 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 नाही, जायचं जायचं नाही, जायचं नाही.
कोणाची सुंदर लेक कोणाची, आगा सुंदर लेक कोणाची,
एवढा वेळ हसत नव्हता तो, आईला पाहिलं तर लगेच उत्तेजित झाला तो, एकदम खुश झाला.
आगा कोणाची ग कोणाची सुंदर लेक कोणाची, हा?
कोकणा कोकणा बोल.
फक्त आईची, फक्त आईची सुंदर लेक. आई झोपली होती बाई. हा? आणि दादा मला आला बोलत, आई आई चड्डी घाल, मला चड्डी घाल, सोन्यासारखं आपलं कोकम आलंय.
Coco येत आहे, Coco आलं म्हणून चड्डी घातली नाही.
हा, सोन्यासारखं त्याच्यावर.
नाही रे, म्हणून चड्डी घातली काय तू?
हा.
डीमार्टचे कपडे म्हणून घातले का तू?
हा?
हसतोय तो, हसतोय कोको.
अगं माझी बाई ग, अगं माझं सोन्याचे तुकडे, माझ्या सोन्याचे तुकडे.
भा करतोय तो भा.
खोकला लागल असू नको.
हसू नको, खोकला लागल.
खोकला लागन, हसू नको बाबड्या.
खोकला लागा, हसू नको दादा.
बघितलं ना किती उचालले तो?
माझ्या बाईने कसे ओळखलं आईला, कसे ओळखलं
किती दादा, किती उचाल झाला रे?
ए
लांब गेला
माझ्या दादा?
डोरेमोन
डोरेमोन माझा लांब गेला.
इकडे मग पप्पा दे मला एक. Kittu दादा मला पप्पा दे, मला भेटलंच नाही ना तू.
किती दादा, एक पपडा दे ना.
ते बघ माझे
दादा माझा,
तसं नाही करायचं, इकडे ये, ये इकडे
बापरे,
माझा दादा, माझा दादा
माझं सोन.
कशाला म्हणतो कशाला.
लय खुश झालं गे माझ्या दादा, लय खुश झालं. पाच वाजले, साडेचार वाजले, चाले चार
साडेचार.
कोको
वाजले बाई. हं? चलो चलो बोल बाई, चला बोल बाई.
काही तोंडाने बघताय मला.
अगो बाई, अगो बाई, अगो बाई.
राईस कुकरचा आलाय तुम्हाला, ग्लुकोमीटरचा आलाय.
हा
मोय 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 हसायला लागलं मोय मोय करून.
मोय मोय करून हसायला लागला का रे?
मोय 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 मोय
बस थकून जाशील Kittu दादा तू, बस झालं.
उड्या मारून येत असेल.
तू त्याच्यासोबत खेळ खाली बसून पिल्लू. Kittu दादा ए ती भिंगरी कोणाची आहे रे?
अंगात लागला.
हातीवाली
ते पुढं ते पण
हे का ना, हे का
कोकोच्या हातात आहे ती.
नाही
माझा हिरो, माझा Kittu दादा सगळ्यात सुंदर दिसतो.
बाय बाय कर,
खरंच dress, night dress, night dress असा पाहिजे.
hero hero night dress मध्ये तर एकदम हिरो दिसतोय.
एकदा अशी पोज दे Kittu.
हा असं.
पोच दे बेटा.
हा, व्हेरी गुड.
अरे असं काय आहे?
अशीच पोज आहे आमची.
हा का? आणि Coco बाल
सो आता रात्रीचे झाले बारा वाजलेत, आम्ही जेवण करून मस्त निघतोय.
हा
आणि Kittu दादा, अं, Coco ताता कर, ताता कर,
कोकडे
ताता.
Bye bye Coco,
कोकडे, बाय
Kittu दादा ताता कर.
Bye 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 bye.
bye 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 सोन्याच्या तुकड्या.
bye bye आतू.
Ram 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 Shyam Shyam.
बापरे, बाबाकडे लय पाहतो लगेच शब्द.
हा.
लांब लांब नाही बोलायचं, बाय बाय बोलायचं.
बाय बाय बोलायचं.
बरं चल मग माझ्याकडे.
हा
मग
माझं सोनं.
बाय बाय. आता दोघं बाय बाय करा एकमेकाला.
त्याला त्याला बोला.
Bye Bye Coco.
दादा bye bye.
Bye bye Coco.
Coco.
Bye Kittu दादा.
अगं बाई, माझ्या सोन्याचा बेटा.
अगं माझी कोकोताई.
करणार आहे बाय बाय.
बाबा रे भाऊ ग बाई बाई, भाऊ भाऊ माझ्या भाऊ
पाहतो तेव्हा कसं हसायला लागला
भाऊ भाऊ.
लय
बघ.
माझे शेत.
बापरे, शेट म्हणतो तू तुला.
शर्ट.
आया नाही, माझं शर्ट नाही,
शेट शेट.
अच्छा शर्ट आहे का?
शर्ट त्याचा घातलाय.
हा हा Kittu दादा शर्ट घातला ना आम्ही.
Kittu दादाचा शर्ट घातलाय कोकोनी, त्याच्यामुळे तो बोलतो माझं शर्ट.
अरे पण माझा शेट येतो असं म्हणतो.
शर्ट नाही बाई कोको.
जाऊ दे माझ्या शेत.
राहू दे ग,
चालेल.
काय त्याला जाईल, त्याचं ओलं झालं ना की
त्याला देईन मी, राहू दे माझं शर्ट.
Kittu दादाचा
कोकोचं म्हणून.
दादाचं ओलं झालंय माझ्या.
शर्ट घातला ना, नाही तर मग Kittu दादाला बाय बाय कर, बाय बाय कर, नाही तर शर्ट काढून घेतो.
नाही, दादाला दिलं ना, त्याला दिलं, बोलला ना मी.
त्याला दिलं, त्याला दिलं.
घे लवकर शर्ट मागून गेली तो, लवकर बाय बाय कर,
असं
नाही नाही दिलं बाई.
ते कट कर बघ बाई.
लवकर बाय बाय कर, लवकर बाय बाय. थांबा ना बाप्पा, बोलतोय ना मी. हा चला बाय बाय करा, बाय बाय करा.
बाय बाय पिलू, बाय बाय राजा, बाय बाय प्रधानमंत्री, बाय बाय.
कोकोला दात येत आहे ना, दाताला इरिटेड होते, इरिटेड.
हे माझी हिरा हिरा.
ए, चला, त्याची जायची
हिरालाल.
हिरा.
इच्छा नाही, त्याची अशी इच्छा आहे की आजी
ओ
हे डायमंड
आज
बाबाजवळ राहायचं.
डायमंड.
बाबा राहायचं.
थांबा, तो काय बोलतोय?
सोना बोलली.
ओय डायमंड, ओय सोना असं होतं आता.
सोनं बोलायला. हा,
लगेच गोल्डन.
गोल्डन पण आहे का?
गोल्डन पण बोला बाई.
गोल्डन पण आहे काय? अरे बाबा, गोल्डन आहे तू,
बापरे, नाव आहे. मम्मी बोलते ना माझं सोनं, माझा हिरा, तर तो
गोल्डन अजून डायमंड आहे तू.
म्हणजे तो एक
डायमंड
डायमंड, गोल्डन आणि डायमंड.
डायमंड आहे तू, डायमंड डायमंड.
म्हणजे तो एका शब्दात बोलतो डायमंड.
नाही, त्याला गोल्डन आणि डायमंड माहिती, हिरा म्हणजे डायमंड,
सगळं माहिती. मी म्हणते ना, माझा राजा सोनं गोल्डन
हिरा.
हा.
हिरा मोती. हा.
बोल त्याला.
अजून काय, अजून काय नाव आहे?
तू काय काय नाव ठेवले कोकोचे सांग. तू काय काय नाव ठेवले पिल्लू?
अरे वा.
लाजला लाजला.
तुझा भाऊ आहे ना, छोटा भाऊ, तू काय नाव ठेवले पिल्लू सांग.
चला मला चप्पल घालू द्या आता.
Golden golden.
Coco.
अजून
अजून
अजून माई.
माही,
माई.
अजून
अजून
डायमंड
अरे बाबा असायला लागला.
नाही आहे, डायमंड नाही.
सोना.
सोना.
सोना, अरे बापरे,
सोना.
डायमंड लगे गोल्डन.
गोल्डन डायमंड
गोल्डन पण, अरे बापरे. अजून अजून
तू गोल्डन आहे, तू गोल्डन आहे ना.
पप्पा घ्या, पप्पा घ्या.
अरे बापरे, अरे
दोघांची
अरे बापरे, चकाळा.
बापरे, चेकाला आता आहे.
आता ते ना लय टेन्शन मध्ये येईल आता, एकटा गेला माझा बाबा ना. मा बाबा माझ्या सोन्याचं तुकडं बाबा.
हा हा, आला आला आला.
जाऊ बाबा, जाऊ आणि झोपा, जाऊ ना मम्मा, झोपा जाऊ.
चला,
अरे
अगं
अरे बापरे, तो
बापरे,
बाई, ते पण
त्याने बंद केलं का? किती हुशार आहे माहिती का तू?
ते पण असं
ते पण असं करताय,
तेव्हा तेव्हा तेव्हा
आला.
ते तुला करताय.
सुपरमॅन.
Superman.
ए
ए बापरे,
सुपरमॅन. चला येऊ का मग?
चला bye
हा चल,
bye bye
bye bye bye
Bye,
bye
bye bye.
good night, take
bye, जा
bye bye.
care, sweet dream,
Take care, take care, good night बोल, गुड नाईट बोल.
चला चला
Good night.
Good night, good night. जा सावकाश हा.
bye.
कॅमेरा बंद केला माझी बाई सगळं कर.
चला. हम्म. तेव्हा पाहिलं ना?
टाटा.
ताता ताता
तत्ता.
Bye bye. तू फ्लाय नाही अजून बाबा.
टाटा. चला बाय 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 बाय.
ताता.
चला येतो मम्मी.
झोपून फोन करा.
हो हो,
हा हा
चला.
चला बाय, गुड नाईट,
हा चल.
चल आपल्या मध्ये.
bye Kittu दादा.
सगळं सगळं घेतलं बाई.